जय हिंद पोलीस बांधवांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. गव्हर्नमेंटमार्फत एक अत्यंत महत्त्वाचा जो जी आर आहे तो पब्लिश झालेला आहे, तो गृह विभागामार्फत, की जी डिपार्टमेंटची परीक्षा होती किंवा या ठिकाणी डिपार्टमेंटलची जी विभागीय परीक्षा आहे, ओके, किंवा त्याला आपण पोलीस उपनिरीक्षक विभागीय मर्यादित विभागीय परीक्षा म्हणतो, ही या ठिकाणी मधल्या काळामध्ये डिस्कंटिन्यू होईल अशा प्रकारचं या ठिकाणी एक पत्रक जारी केलं होतं. परंतु त्याला या ठिकाणी एक प्रकारे रिप्लेस करून सरकारने एक नवीन निर्णय जाहीर केलेला आहे. त्या अंतर्गत ही जी डिपार्टमेंटची एक्झाम आहे ही आता काय असणार आहे, कंटिन्यू असणार आहे. ओके, आता हे कंटिन्यू असेल किंवा या ठिकाणी एम पी एस सी डिपार्टमेंटची एक्झाम घेईल हे आता निश्चित झालेलं आहे. ओके, म्हणजे कंटिन्यू घेणार आहे. तर यामध्ये एक प्रकारचा मोटिवेशनल फोर्स तुम्हाला मिळालेला आहे की आपल्याला अभ्यास करायचा आहे. जे विद्यार्थी मागच्या मेन्समध्ये किंवा की काही मार्काने राहिलेले असतील किंवा काही जण प्रिलिमलाच या ठिकाणी पास होऊ शकले नाही, यांच्यासाठी एक अत्यंत असे या ठिकाणी एक संधी आहे, सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आपण सगळ्यांनी फायदा घेणं गरजेचं आहे. आतापासून अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. नेमकं या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे, म्हणजे एक्सपेक्टेड एक्झाम कधी होणार आहे आणि या ह्याच्यामध्ये की एक्झामची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे याबद्दल आपण या ठिकाणी डिस्कशन करूया. ओके, तर यामध्ये या जी आरमध्ये सांगण्यात आलेले की ही कं परीक्षा डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा ही कंटिन्यू असणार आहे. त्याचबरोबर डिपार्टमेंटमध्ये जे काही शंभर टक्के जी भरती असते, ओके, म्हणजे हंड्रेड पर्सेंट, तर यामध्ये एम पी एस सी मार्फत, ओके, सरळ सेवा म्हणजे या ठिकाणी पी एस आय हे पन्नास टक्के भरले जातात आणि या ह्याच्यामध्ये डिपार्टमेंटमार्फत, okay, departmental P S I G आहे त्यामध्ये पंचवीस टक्के असतात आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रमोशन जे आहेत हे पंचवीस टक्के, म्हणजे ह्या पंचवीस टक्केसाठी काय आहे, डिपार्टमेंटची परीक्षा आहे. ओके, त्यामध्ये डिपार्टमेंटल परीक्षा होणार आहे जी कंटिन्युअस या ठिकाणी होणार आहे. याच्या अगोदर सुद्धा होती, परंतु मधल्या काळामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता. इव्हन या ठिकाणी सरकारनं सुद्धा या ठिकाणी तसं नोटिफिकेशन किंवा जी आर काढला होता, परंतु आता या ठिकाणी हा नवीन जी आर आहे आणि आपल्यासाठी एक या ठिकाणी महत्त्वाची संधी आहे. मग आता ही संधी नेमकी कोणाकोणाला उपलब्ध आहे, यामध्ये पात्रता काय आहे, ओके, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि या परीक्षेपासून आत्तापासून तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट या ठिकाणी दोन तीन तास जसा तुम्हाला टाईम भेटेल, ओके, मग त्या तो टाईम काढून तुम्ही आता अभ्यासाचं प्रिपरेशन करा, प्री आणि मेन्स. ओके, तर या ह्याच्यामध्ये सुरुवातीला प्रीचं प्रिपरेशन करा, काही दिवसानंतर या ठिकाणी मेन्सला सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. आता प्रिलिमचा जो सिलेबस आहे तो ॲज it is राहणार आहे, परंतु मेन्सचा सिलेबस जो आहे तो डेफिनेटली काय आहे, चेंज होणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये क्वालिफिकेशन म्हणजे पात्रता काय आहे, कोण या ठिकाणी पात्र होतं, तर यामध्ये सध्या स्थितीत जे व्यक्ती पोलीस शिपाई आहेत, पोलीस नाईक आहेत, पोलीस हवालदार आहे किंवा या ठिकाणी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेले सर्व कर्मचारी या ठिकाणी काय आहे ते पात्र होतील. ओके, आता यामध्ये पहिली कंडिशन काय आहे या ह्याच्यामध्ये, किंवा की ही एक्झाम देण्यासाठी किंवा या ठिकाणी डिपार्टमेंटल पी एस आयची एक्झाम देण्यासाठी पहिली कंडिशन आहे तो म्हणजे काय आहे, या ठिकाणी ज्याचं एस एस सी झालेलं आहे, ओके, जो दहावी आहे, दहावी असणाऱ्यासाठी काय आहे, त्याचा जो आहे दहावी असणाऱ्यासाठी महत्त्वाचा आहे की सहा वर्षे म्हणजे ज्याचं समजा एखादा शिपाई आहे ज्याचं काय आहे किंवा की दहावी आहे, ओके, एस एस सी आहे, ओके, तर त्यानं या ठिकाणी काय आहे सहा वर्षे सर्व्हिस असणं गरजेची आहे. म्हणजे एस एस सी वाला जो आहे तो सहा वर्षे त्याची सर्व्हिस असणं गरजेची आहे. त्यानंतर या ठिकाणी बारावीवाला, ओके, एच एस सी जो आहे तो या ठिकाणी त्याचं पाच वर्षे सर्व्हिस कंटिन्यू असणं गरजेची आहे. अखंडित नियमित सेवा असं म्हटलेलं आहे. ओके, त्या ठिकाणी डिस्कंटिन्यू नाही आहे, तर कंटिन्यू. आणि त्यानंतर या ठिकाणी पदवी असेल, ओके, डिग्री असेल, पदवी असेल तर काय आहे चार वर्षे कंटिन्यू सेवा असेल त्यांच्यासाठी काय आहे किंवा त्यांना ही एक्झाम देता येते. म्हणजे याचा अर्थ काय आहे की जो व्यक्ती या ठिकाणी ज्याचं दहावी झालेलं आहे, ओके, एस एस सी आहे किंवा त्याच्याकडे एस एस सीचं क्वालिफिकेशन आहे, तर या ह्याच्यामध्ये तो सहा वर्षे, ओके, यामध्ये किंवा की अखंडित सेवा, नंतर बारावी असेल पाच वर्षे आणि या ठिकाणी पदवी घेतली असेल, ओके, ज्या कर्मचाऱ्यांनी कोणत्याही विद्याशाखेची पदवी घेतली असेल तर या ठिकाणी काय आहे तर चार वर्षे जे आहे ते त्याची सेवा ही ग्राह्य धरली जाईल. म्हणजे सहा, पाच आणि चार इथं लक्षात ठेवणं गरजेचं. आणि एक एप्रिल ही महत्त्वाची या ठिकाणी डेडलाईन आहे, एक एप्रिल. ओके. त्यानंतर आता ह्याची वयोमर्यादा जी आहे हे पण महत्त्वाचं आहे. वयोमर्यादेच्या बाबतीत बघितलं तर कर्मचाऱ्यांची वय, ओके, संबंधित परीक्षेच्या एक एप्रिल रोजी, म्हणजे जेव्हा एक्झाम होईल तेव्हा या ठिकाणी त्या वर्षी एक एप्रिल रोजी ते वय जे आहे पस्तीस वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, एक एप्रिलला तो पस्तीस वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजे जेव्हा या ठिकाणी ॲड येईल, त्या ज्या वर्षी ॲड येईल त्या वर्षी या ठिकाणी एक एप्रिल पकडलं जाईल. म्हणजे याचा अर्थ काय आहे, एक प्रकारे ओपन जो कॅटेगरी आहे त्याचं किती असणार आहे, पस्तीस असणार आहे. आणि या ह्याच्यामध्ये जो मागासवर्गीय उमेदवार आहे याच्यासाठी काय असणार आहे, पाच वर्षाची सवलत असणार आहे. म्हणजे या ह्याच्यामध्ये ती मागासवर्गीय जो आहे त्यासाठी काय असणार आहे, चाळीस वर्षाची या ठिकाणी काय आहे पात्रता असेल वयोमर्यादा. म्हणजे चाळीस वर्षापर्यंत तो काय आहे ही एक्झाम देऊ शकतो. ओपनसाठी लक्षात ठेवा पस्तीस आणि या ठिकाणी मागासवर्गीयासाठी किती आहे, चाळीस आहे. ओके, तर आणि ही परीक्षा यामध्ये या परीक्षेमध्ये काय आहे, प्रिलियम आहे, मेन्स आहे. ओके, आणि प्रिलियमचं जर आपण या ठिकाणी स्ट्रक्चर पाहिलं किंवा या ठिकाणी एक्झामचा या ह्याच्यामध्ये पॅटर्न पाहिला, ओके, एक्झाम किंवा या ठिकाणी आपण एक्झामचं स्ट्रक्चर पाहिलं, ओके, एक्झामचं ते एक तर काय आहे या ह्याच्यामध्ये पूर्वपरीक्षा आहे. ओके, पहिली स्टेप जे आहे या ठिकाणी प्रिलियम आहे, पूर्वपरीक्षा आहे. पूर्वपरीक्षेमध्ये शंभर क्वेश्चन असतील, त्यामध्ये शंभर मार्क असतील. ओके, आणि गेल्या वर्षीचा जर आपण कट ऑफ पाहिला, ओके, कट ऑफ हा फोर्टी थ्री आहे. ओके, फोर्टी थ्री म्हणजे याचा अर्थ काय आहे आपल्याला या ठिकाणी की ॲटलिस्ट पन्नास टक्के मार्क येणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मेजर जो आहे मराठी, इंग्रजी आणि जी एस आहे. ओके, तर यामध्ये तुम्ही आतापासून प्रिपरेशन करणं गरजेचं आहे, कारण हा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी हा त्रेचाळीस होता, परंतु निश्चितच काय आहे हा सुद्धा वाढला जाणार आहे, कारण सगळेजण अभ्यास करत आहे आणि लिमिटेड मुलांचं कॉम्पिटिशन असतं, लिमिटेड या ठिकाणी काय आहे फॉर्म असतात आणि सगळे तुमचेच या ठिकाणी काय आहेत बांधव आहेत. त्यामुळं या ह्याच्यामध्ये हे गोल्डन संधी आहे की आपल्याला या ठिकाणी हे डायरेक्ट कॉन्स्टेबल होऊन तुम्हाला पी एस आय होता येतं. युज्वली जर पदोन्नतीनुसार पाहिलं तर शेवटचे एक दोन वर्ष तुम्हाला पी एस आय म्हणून या ठिकाणी रिटायरमेंटच्या वेळेस तुम्हाला पी एस आय होता येतं. त्यामुळं आत्ताच वेळ आहे, ओके, तर तुम्ही अभ्यास प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ही झाली पूर्वपरीक्षा. आता मुख्य परीक्षा जी आहे, ओके, मुख्य पूर्वपरीक्षेचा जो सिलेबस आहे ज्याच्यामध्ये नऊ नऊ सब्जेक्ट आहेत, ओके, आणि या ह्याच्यामध्ये पूर्वपरीक्षा सिलेबस ॲज it is राहील, ओके, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल असणार नाही. ओके, पण मुख्य परीक्षा जो आहे याच्यामधला सिलेबस हा चेंज होऊ शकतो, कारण I P C, C R P C याच्यामध्ये काय झालेलं आहे, चेंज झालेलं आहे. चेंज म्हणजे काय आहे, काही नंबर जे आहे त्याला आपण सेक्शन असं म्हणतो, ते चेंज झालेले आहे, त्यामुळे तो सिलेबस चेंज होऊन येईल. ओके, तर यामध्ये दीडशे क्वेश्चन आणि या ठिकाणी इंटू टू म्हणजे थ्री हंड्रेड मार्कासाठी ही परीक्षा आहे. आणि जर आपण या वर्षीचा जर कट ऑफ पाहिला तर या ठिकाणी टू थर्टी सेवन आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे, आपल्याला दोनशे पन्नासच्या पुढे आपलं टार्गेट असलं पाहिजे. आणि आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या ठिकाणी मागच्या एक्झाममध्ये सुद्धा पी एस आय झालेले आहेत, यावेळेस सुद्धा या ठिकाणी मॅक्सिमम डायरेक्शन अकॅडमीचेच पी एस आय असणार आहेत. पहिल्या दहामध्ये कमीत कमी पाच ते सहा पी एस आय डेफिनेटली असतील. आणि तुम्ही तुम किंवा तुमच्या मित्रांनी या ठिकाणी यापूर्वी डायरेक्शन अकॅडमीला आपण जॉईन झालेला आहात तर निश्चितच या ठिकाणी त्याचा फायदा हा त्यांना झालेला आहे. त्यासाठीच आपण एक डेडिकेटेड अशी बॅच लॉन्च करत आहोत, प्रिलियम आणि मेन्स. या ठिकाणी पूर्वपरीक्षेची जी बॅच आहे, आपल्याकडे दोन्ही बॅचेस आहेत, प्रिलियमची पण बॅच आहे, मेन्सची पण बॅच आहे. ओके, प्री आणि मेन्स बोथ या ठिकाणी बॅच आहे. सध्याच्या ह्याच्यामध्ये आपण प्रीवर फोकस करा, ओके, त्यानंतर सिलेबस येईल त्यावेळेस म्हणजे एका साधारण एखाद्या महिन्यानंतर तुम्ही काय आहे मेन्सचं सुद्धा प्रिपरेशन करू शकता. परंतु आधी प्रिलियमचं काय आहे की एक कमांड आणण्याचं सुरुवात करा, कारण तुमच्याकडं तेवढा वेळ असणार नाही. तुम्हाला या ठिकाणी किंवा की जॉब करून अभ्यास करायचा आहे, मग जॉब करून अभ्यास करायचा असेल तर जेवढा मिळेल तेवढा या ठिकाणी वेळ तुम्ही काढणं गरजेचं आहे. आणि ही जी बॅच आहे आपली या ठिकाणी पूर्वपरीक्षेची बॅच आहे, या पूर्वपरीक्षेच्या बॅचमध्ये या पूर्वपरीक्षेची ही बॅच आहे, या पूर्वपरीक्षेच्या बॅचमध्ये आपण संपूर्ण सिलेबस या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सर्व विषय शिकवले जातील, मराठी, इंग्रजी, त्याचबरोबर पी डी एफ नोट्स असतील, त्याचबरोबर या ठिकाणी इन्क्लुडिंग टेस्ट सिरीज यामध्ये असतील, टेस्टसुद्धा या ठिकाणी प्रत्येक टॉपिकच्या टेस्ट असतील, टेस्ट सिरीजसुद्धा या ठिकाणी आपण इथं मोफत देणार आहोत. ओके, तर ही अशा प्रकारची होलिस्टिक अशी बॅच आहे आणि मूळ जी प्राईज आहे ती सात हजार आहे, परंतु ऑफर प्राईज आपण ठेवलेली आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव आणि पंधरा पंधरा सप्टेंबरपर्यंत ही ऑफर असणार आहे. आणि अगदी दर्जेदार म्हणजे मागचे जे तुमचे मित्र आहेत, जे सिनियर आहेत त्यांना सुद्धा विचारू शकता की डायरेक्शन या ठिकाणी त्यांचा किती स्कोर वाढलेला आहे, रिझल्ट किंवा या ठिकाणी ते जे फिजिकल करत आहे त्यांना सुद्धा रेफरन्स विचारा डायरेक्शन अकॅडमीचा. आणि त्याचबरोबर डेमो लेक्चरसुद्धा पहा, त्यानंतरच आपल्याला ही बॅच जॉईन करायची आहे. ओके, त्याचबरोबर मेन्सची सुद्धा बॅच आहे, प्री आणि मेन्सची सुद्धा बॅच आहे, त्याचे सुद्धा डेमो लेक्चर्स आहेत. ओके, तर या सगळ्या बाबी आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. त्यासाठी तुम्ही डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. त्याचबरोबर आपण या ठिकाणी यूट्यूब चॅनलला डायरेक्ट म्हणजे डिपार्टमेंट संदर्भात एक सिरीजसुद्धा सुरू करत आहोत. त्या सिरीजचा सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. यासाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते या ठिकाणी जॉईन करायचं आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक या खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. स्पेशल डेडिकेटेड डिपार्टमेंटसाठी हे टेलिग्राम चॅनल आहे. त्याचबरोबर तिथं आपण काही पी डी एफसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, नोट्ससुद्धा प्रोव्हाइड करू, डेली क्वेश्चन्स पेपर क्वेश्चन असतील ओके टेलिग्रामवर. तर या सगळ्या सुविधा ह्या तुमच्यासाठी आहेत. तर एक महत्त्वाची सूचना किंवा जी आर होता त्याबद्दल आपण डिस्कशन केलं. आता तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे आणि अभ्यासाला लागा. अभ्यास सुरू केल्यानंतर तुम्हाला अनेक डाऊट्स येतील, तुम्ही कधीही कॉल करा. ओके, त्या कॉलचं उत्तर तुम्हाला डेफिनेटली मिळेल. आणि त्याचबरोबर अभ्यास करायला विसरू नका, कारण तुमच्याकडे टाईम कमी आहे, कारण तुम्ही जॉब करून ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात. तर निश्चित या ठिकाणी आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा, प्री करा, मेन्स करा. ओके, आधी सुरुवातीला एखादा महिना प्रिलियम करा, मग एक थोडा कॉन्फिडन्स बूस्ट होईल, त्यानंतर मेन्सकडे जा. ओके, तर सध्याच्या परिस्थितीत प्रिलियमवर फोकस देऊन अभ्यासाला सुरुवात करा. आणि या बॅचमध्ये आपण अगदी बेसिकपासून की तयारी करून जातो. जसं एक्झाम्पलमध्ये इकॉनॉमिक्समध्ये अनेक विद्यार्थ्यांना यापूर्वी की जे मार्क्स होते ते या ठिकाणी मार्क्स येत नव्हते, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना दहापैकी दहा मार्क आलेले आहेत. ओके, तर मग इकॉनॉमिक्समध्ये जी भीती होती ती आपण या ठिकाणी पूर्णतः काढून टाकलेली आहे. तर इकॉनॉमिक्समध्ये टू the point, कारण या ठिकाणी पूर्ण पुस्तक वाचायची गरज नाही, कारण तुमचा सिलेबस हा काय आहे, सिलेक्टिव्ह आहे, तेवढाच तुम्ही करणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळं की टू the पॉईंटसाठी, रिझल्ट ओरिएंटेड अप्रोचसाठी Direction Academy हा काय आहे, एकमेव पर्याय आहे. इवन दो या ठिकाणी तुम्ही डेमो लेक्चर्स पहा आणि त्यानंतर या ठिकाणी ही बॅच तुम्ही जॉईन करा. Thank you, all the best. जर काही क्युरी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर लिहा. Thank you, all the best. Jai Hind.